कारण माझ्या वडिलांचा अंतिम संस्कार मी करावा की नाही, मी वारस होऊ शकते की नाही, प्रत्येक वेळी माझ्यासमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं पाहिजे. पंकजा मुंडे, अरे ग्रामीण विकास बायका काय करणार, जलसंधारण महिला काय करणार, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी कामातून दिली.
आज तेच धनंजय मुंडे पंकजा मुंडेसोबत ज्यावेळेस एकत्र येतात त्यातली कुठली गोष्ट आठवते?
बापाचं तर कोणाला वाईट वाटतं, माझ्या वडिलांना सोडून गेले वगैरे, ते सगळं माझ्या डोक्यात होतं. बाबांनी मला काही सांगितलं होतं, ते खूप वेदनात होते, ते सगळं मी बाजूला ठेवलं. माझ्या माझ्या गोष्टींसाठी मी त्या गोष्टी सोडून दिल्या, विसरून गेले, क्षमा करून मोकळं झाल्यासारखं वाटलं मला. तर बाबांच्या गोष्टींचा अधिकार मला नाही आहे, त्यांच्या मनाला काय झालं ते आता ते माझ्या हातातला निर्णय नाही, पण माझ्यापुरतं मी तो निर्णय केला आणि मला शांत वाटतंय.
कोण जवळचा वाटतो, नेता की पिता?
त्यांच्यातला पिता तर ग्रेटच आहे, पण त्यांच्यातला नेता त्याहूनही ग्रेट आहे. कारण पिता ते आमच्या तिघींचे आहेत, पण ते नेता त्या सगळ्यांचे आहेत. आणि ज्या पिता म्हणून मला ते नेता वाटले, पण नेता म्हणून कितीतरी लोकांना ते पिता वाटले, ते किती ग्रेट आहे.
हो.
आज बारा वर्ष झाले तरी लोकांचे डोळे पाणावतात. पण जेव्हा मी आनंदात असते, जेव्हा मी काही मिळवते, जेव्हा मी यशस्वी होते, जेव्हा मी असं काहीतरी करते ज्याच्यावर मला कौतुक पाहिजे असतं, तेव्हा मला वाटतं बाबा असायला पाहिजे, कारण माझं कौतुक करणारं कोण नाही.
मनोज जरांगे पाटील,
मला त्यांच्याविषयी एक चळवळीतला व्यक्ती आहे आणि प्रचंड समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला. मराठा समाजाने कमी काळात एवढा विश्वास मराठाचा समाज ज्याचा ज्यांनी संपादन केलं असं ते व्यक्ती असं वाटतं.
देवेंद्र फडणवीस,
मी म्हटलं जसं एक सिन्सिअर व्यक्ती
धनंजय मुंडे की अजित पवार?
आहे, त्याचं काही हेच नाही आहे. म्हणजे धनंजय.